शंका अपूर्णपणाचे लक्षण आहे. मनुष्याला नेहमी शंका असते. ईश्वर आहे का? असेल तर कुठे आहे? आपल्या जीवनात अशा असंख्य शंका येतात, पण एक मात्र निश्चित, मी शंका घेतो यावर मात्र शंकाच येत नाही. जोपर्यंत मी देहरूपी आहे, मी अपूर्ण आहे हा विचार तोपर्यंत शंका येणारच. अपूर्णता ही पूर्णतेतून आलेली आहे. भगवंताने हे जग निर्माण केले आहे. जरी ते अपूर्ण असले तरी ते भगवंताचे आहे. आणि जर आपण आपले अपूर्णपण त्या पूर्णत्वाला जोडले तर शंका मिटून जातील. याचा काय उपाय आहे? परमार्थाचा प्राण असेल तर सद्गुरू आज्ञाप्रमाण. सद्गुरू पूर्ण ज्ञानी आहे, तो ज्ञानी आहे, मग तो चुकणार तरी कसा? साधनेमध्ये शंका आल्या की त्या जाळून टाका, हा परमार्थ आहे. भगवंत सहज साध्य आहे, पण सुलभ साध्य नाही. आपण ज्या जीवनाला जीवन म्हणतो ते खरे जीवन नव्हे. जीवन आपल्याला जगवतं. जीवन ही एक नदी आहे. आपण त्या प्रवाहात एक ओंडका आहोत. जसा प्रवाह वाहतो तसं आपणही वाहत जातो. परिस्थितीविरुद्ध जाणं हे कठीण, पण त्याला सहजपणे स्वीकारणं हाच खरा परमार्थ. लहान मुलं जसं आई जिथे नेईल तिथे जाते, तसं आपण जीवनाच्या प्रत्येक क्षणाला सहज स्वीकारलं पाहिजे. पण हे कठीण आहे. सहजता साधणं कठीण आहे, कारण आपण सहज जगायला शिकलेलोच नाही. उदाहरणार्थ, भाजीत मीठ जास्त झालं तर आपण तक्रार करतो, पण जे असेल ते समाधानाने खावं हीच सहजता आहे. जो जीवनातल्या प्रत्येक प्रसंगाला येऊ दे म्हणत स्वीकारतो त्याच्यासाठी परमार्थ सोपा होतो. श्री गोंदवलेकर महाराज म्हणतात, वय झालंय, आता जगात काही मिळवायचं नाही. अशा वेळी एखादा असाध्य रोग आला तरी सद्गुरू आणि भगवंताला प्रार्थना करावी, मी औषध घेणार नाही, जगवायचं असेल तर जगवा, नसेल तर न्या. हीच ती सहजता, हीच खरी समर्पण वृत्ती आणि हेच परमार्थ. शंका अपूर्णपणाचे लक्षण. आपण सगळेच कधी ना कधी शंका अनुभवतो. आपण काहीतरी चांगलं करत असतो, साधना, जप, व्रत, पण मध्येच मनात एक विचार येतो, हे खरंच आहे का? मी जे करतोय त्याचा काही उपयोग होतोय का? ईश्वर आहे का खरंच? हीच शंका. शंका म्हणजे नुसता प्रश्न नाही, तो एक भाव असतो, अंधश्रद्धेचा, गोंधळाचा, कधी तर घाबरलेलापणाचा.
पण खरं सांगायचं तर शंका येणं गैर नाही. शंका येणं हे मन जिवंत असल्याचं लक्षण आहे. पण शंका टिकून राहणं हे मात्र आत्मप्रगतीला थांबवणारं असतं. जसं ढग आपल्यावर सूर्य दिसत नाही, तसंच शंकेचे ढग मनावर आले की श्रद्धा, भक्ती, समाधान काहीच जाणवत नाही. म्हणून संतांनी सांगितलंय, शंका करावी पण निवडावी, शंका टिकवू नये. पण शंका निवळते कुठे? शंका निवळते गुरुच्या चरणाशी बसून, सत्संगाच्या वाणीने, आत्मज्ञानाच्या अनुभवाने आणि ग्रंथाच्या साक्षीने. दासबोध, भगवद्गीता, उपनिषदे यामध्ये प्रत्येक शंकेचं उत्तर आहे. पण हे उत्तर वाचनाने नाही मिळत, ते मनाला समजलं पाहिजे, अनुभवलेलं असावं लागतं. कधीतरी शंकेचं बीज आपल्या मनात अज्ञानातून पडलेलं असतं आणि ते वाढतच राहतं. जर आपण याकडे दुर्लक्ष केलं तर ते श्रद्धेचं झाडप झाडच पोखरून काढतं. म्हणूनच शंका आली तर लाजू नका, पण ते दडपू नका. ते विचार करा, व्यक्त करा आणि योग्य मार्गदर्शनानं निवळून टाका. कारण शंका संपली की श्रद्धा प्रगटते आणि श्रद्धा आली की अनुभव येतो आणि अनुभव आला की ईश्वर साक्षात जाणवतो. शंका या आत्मप्रवासातल्या सावल्या आहेत, त्यांना नाकारू नका, पण त्यांच्या मागे लपलेला प्रकाशही पहा. भक्तिरस गाथा आपल्या आध्यात्मिक प्रवासाचा सोबती. शंक हो निर्भय हो मनारे, प्रचंड स्वामी बळ पाठीशी रे. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी चरण तिथे न्यून काय, स्वये भक्त प्रारब्ध घडवी ही माय. आज्ञेविण काळही नानेई त्याला, परलोकीही ना भीती तयाला. उगाची भीतोसी भय हे पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. खरा खरा होई जागा श्रद्धेसहित, कसा होशी त्यावीण तू स्वामी भक्त. कितीदा दिला बोल त्यांनीच हात, नको डगमगू स्वामी देतील साथ. विभूती नमन नाम ध्यानादी तीर्थ, स्वामीच या पंचप्राणामृतात. हे तीर्थ घे आठवी रे प्रचिती, न सोडती तया जया स्वामी घेती हाती. श्री स्वामी चरणारविंदार्पणमस्तु. श्रीमस्तु. शुभं भवतु. श्री.